Yavatmal येथील रुग्णालयात विविध वैद्यकीय सुविधांचे उद्घाटन करण्यात आले. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय ये- येथे जिल्हा खनिज निधी व जिल्हा वार्षिक योजनेतून विविध वैद्यकीय सुविधांचा शुभारंभ होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरीब व गरजू रुग्णांना या सुविधांचा लाभ मिळेल. जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज येथे दिली. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व अति विशेष उपचार रुग्णालय येथे Intensive Care Unit, Surgical Intensive Care Unit, Post Operation Surgical Intensive Care Unit, Trauma Modular O B G Y O T कक्ष, सी टी स्कॅन मशीन व विविध वैद्यकीय सुविधांचे उद्घाटन पालकमंत्री श्री संजय राठोड यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विधानसभा सदस्य अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर, विधानसभा सदस्य सदस्य संजय दरेकर, जिल्हाधिकारी विकास मीना, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल बात्रा व आदी यावेळी उपस्थित होते.